आदर्श स्त्रियांचे गुणांचे रहस्य. आदर्श स्त्रीचे गुणांचे रहस्य. काही स्त्रिया अशा असतात, लग्नानंतर त्या आपल्या कुटुंबाचे जीवन आनंदाने भरून देतात. या व्यतिरिक्त काही स्त्रियांच्या सवयी आणि दुर्गुणांमुळे त्यांच्या कुटुंबाची शांतता भंगही पावते. असे म्हणतात की लग्नानंतर मुलीचे भाग्य आणि भविष्य तिच्या पतीसोबत जोडले जाते आणि ते खरेही आहे. म्हणजे लग्नानंतर पत्नी जे काही चांगले वाईट कर्म करते त्याचा चांगला वाईट प्रभाव पतीच्या जीवनावरही पडतो. लग्न हे असे बंधन आहे, त्यामुळे दोन व्यक्ती एकत्र येतात आणि त्यांचे जीवन एकमेकांशी जोडले जाते. मग एकमेकांच्या चांगल्या वाईट गोष्टींचा प्रभाव पडतो. एके दिवशी देवी सरस्वतीने ब्रह्मदेवांना विचारले, हे प्रभू, आदर्श स्त्रीचे लक्षणे काय असतात? कोणती स्त्री आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि धर्मासाठी कल्याणकारी मानली जाते? तेव्हा ब्रह्मदेव हसत म्हणाले, हे देवी, आदर्श स्त्रीची लक्षणे तिच्या विचारसरणीत, वर्तनात आणि कर्मामध्ये दिसून येतात. मी स्त्रीच्या हृदयात करुणा, सहनशीलता आणि धर्माचे स्थान असते. आता मी तुम्हाला याबाबत सविस्तर सांगते. एक उत्तम स्त्री सत्यधर्म आणि मर्यादेचे पालन करते. तिचे वर्तन सदैव इतरांसाठी प्रेरणादायक असते. ती कधीही खोटे बोलत नाही किंवा कोणाचा अपमान करत नाही. आदर्श स्त्री आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी आणि समाजासाठी करुणामय असते. तिच्या ममतेमुळे आणि प्रेमामुळे संपूर्ण घर आनंदी राहते. ती दुर्बलांना मदत करते आणि इतरांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करते. ती धर्म आणि आध्यात्मिकतेवर श्रद्धा ठेवते. ती नेहमीच पुजाराच्या पूजा अर्चा करते, पवित्रतेचे पालन करते आणि आपल्या कुटुंबाला धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. एक उत्तम स्त्री कठीण प्रसंगी ही धैर्य आणि सहनशीलतेचे दर्शन घडवते. ती समस्यांचा सामना शांतपणे करते आणि संघर्षाच्या काळात आपल्या कुटुंबाला आधार देते. आदर्श स्त्री बुद्धिवान आणि विवेक असते. ती योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याच्या सक्षम असते. आपल्या शिक्षण आणि ज्ञानाच्या जोरावरती कुटुंब आणि समाज समृद्ध करते आणि ती निस्वार्थी सेवाभाव आणि त्या भावनेने परिपूर्ण असते. तिचे जीवन इतरांच्या भल्यासाठी समर्पित असते. ती आपल्या पतीची, मुलांची आणि वृद्धांची काळजी घेत असते. तिचे वर्तन नेहमी सुसंस्कृत आणि नम्र असते. ती इतरांची आदरानं बोलते आणि त्यांचा सन्मान करते. उत्तम स्त्रीचे सौंदर्य तिच्या साधेपणात असते. ती कधीही दिखावा करत नाही आणि आपल्या दागिन्यांपेक्षा आपल्या गुणांनी इतरांना आकर्षित करते.
ती कुटुंबाला एकत्र ठेवणारी शक्ती असते. ती घरातील सर्व सदस्यांशी प्रेमाने आणि संवर्धने वागते. ती स्वतःचा आत्मसन्मान कधीही गमावत नाही आणि कठीण प्रसंगी आत्मनिर्भर राहते. ती देवी सरस्वती म्हणाल्या, हे प्रभू, आपण दिलेले उपशब्द केवळ स्त्रियांसाठी नव्हे तर संपूर्ण मानवजातीच्या समाजासाठी प्रेरणादायक असते. मी हे विचार जगभर प्रसारित करीन. शेवटी ब्रह्मदेव म्हणाले, हे सरस्वती, स्त्री ही केवळ कुटुंबाची आधारलेली नाही तर संपूर्ण समाज उभारणारी शक्ती आहे. जी स्त्री या गुणांना आत्मसात करते ती सदैव पूजनीय ठरते. हा संवाद आदर्श स्त्रीच्या जीवनाचे मार्गदर्शक करतो आणि हा संदेश देतो की स्त्रीचे गुण केवळ तिचंच नाही तर संपूर्ण जगाचा, संपूर्ण समाजाचा उद्धार करू शकतो. पुढे ब्रह्मदेव म्हणाले, हे सरस्वती, स्त्री ही सृष्टीची शक्ती आहे. तिच्या हातातूनच जीवनाचा प्रवाह सुरू होतो. ती जेव्हा आदर्शतेची मूर्त स्वरूप होते तेव्हा ती केवळ कुटुंबाचाच नाही तर समाजाचा, संस्कृतीचा आणि संपूर्ण मानवतेचा आधार बनते. तिच्या गुणांमुळे जग प्रकटते आणि तिच्या त्यागामुळे जग टिकून राहते. म्हणूनच एक आदर्श स्त्री ही केवळ पूजनीय नाही तर तीच खऱ्या अर्थाने सृष्टीची जिवंत देवी असते. देवी सरस्वतींनी नम्रतेने मान झुकवली आणि म्हणाल्या, हे प्रभू, आपल्या अमूल्य मार्गदर्शनाने स्त्रीच्या महत्त्वाचा खरा अर्थ उलगडला. मी याचे बीज मानवतेच्या मनात पेरून या पृथ्वीला अधिक सुंदर बनवण्याचा प्रयत्न करीन. असे म्हणत दोघेही सौहार्दाने हसले. जणू या समाधानाने सृष्टीला नवी दिशा मिळाली होती. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो.